नमस्कार, Arts and Food Vlog Gitanjali या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी गीतांजली आज तुम्हाला सुंदर आकर्षक रांगोळी काढून दाखवणार आहे. श्रावण महिना चालू आहे, काढते की नाही मग अंगणात अशी रांगोळी रोज? मी तर रोज काढते बघा. आज तर इतकी सुंदर दिसते का रांगोळी, कारण आज असा योगायोग झाला आहे की मी पांढऱ्या कलरनी काढली नाही आणि एकदम छोटी छोटी अशी काढली, एकदम नाजूक अशी रांगोळी काढली आणि त्याला कलरने पांढरा यूज केलाच नाही, त्याच्यामुळे ते आणखीन बहरून आले. अगदी रेडीमेड कलर रेडीमेड रांगोळी चिपकवले की काय स्टिकर अशी झाली ती रांगोळी. आज बघाच तुम्ही पूर्ण कलर दिल्यावर कशी दिसते ती, खूप छान, अगदी बघितलं की मन प्रसन्न होतं. आणि ही तुम्ही सकाळी काढताना तर इतकी छान फिलिंग येतं ना की आपण सकाळी असं मस्तपैकी स्वच्छ केलेलं असतं अंगण आणि पक्ष्यांचा चिवचिवाट येतोय, आवाज येतोय पक्ष्यांचा, सकाळी शांत वातावरण असते आणि अशात ही रांगोळी काढायला पण खूप आवडते आणि बघितल्यावर तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. घरात येणारा प्रत्येक व्यक्ती ह्या रांगोळीकडे बघून त्याचं मन प्रसन्न कसंही असं का, पण हे रांगोळी बघितलं की प्रसन्न होणार आणि प्रसन्न त्यांचं प्रसन्न मनाने ते आपल्या घरात प्रवेश करतात. म्हणूनच रांगोळीची ही परंपरा खूप चांगली आहे, अगदी पूर्वीपासूनच आलेली आहे आणि ती खरंच एक चांगलीच आहे, खूप चांगली प्रथा आहे ही. आपल्याला पुढं अशीच चालू ठेवायला पाहिजे आपण. त्याच्यासाठी आपल्याला मन प्रसन्न होण्यासाठी काही वेगळं काही करायची गरज नाही. सहज आंघोळी केलं की सरळ अंगणामध्ये चांगलं स्वच्छ करून रांगोळी व्यवस्थित काढून, छानशी रांगोळी काढून आणि काढताना खूप मस्त भारी वाटते. वातावरण पण असं शांत, पक्ष्यांचा चिवचिवाट, अगदी मन आपोआपच प्रसन्न होऊन जाते. ही एक चांगली परंपरा आहे रांगोळी काढणे आणि ही मला तर खूप आवडते रांगोळी काढायला आणि रांगोळी बघायला पण. म्हणून तर ती दरवाजाच्या समोर काढतात, कारण कोणी कोणत्याही नजरेतून येऊ द्या, कुठलीही भावना घेऊन येऊ द्या, ही रांगोळी बघितली तर त्याचं मन सगळं प्रसन्न होऊन जाईल आणि असंच वातावरण आपल्या घरात तो घेऊन येईल. हीच एक कल्पना किती भारी वाटते आणि हे सगळं आपोआप घडतंय, आपण करून आणलेलं नाही आहे. असं पण नाही की कुठं जिममध्ये जाऊन डोळे बंद करून हे करून सगळं ते करून काय काय ते काही नाही, अगदी सहज होणारी घटना असते. अगदी निसर्गाने आपल्याला आणि परंपरेने आपल्याला दिलेली आहे ही, की आपण अशीच पुढे चालवावी अशी मला तर वाटतंय.
video आवडला असेल आणि अशाच चांगल्या चांगल्या video पाहायला मिळतील तुम्हाला जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर. आणि सबस्क्राईब नाही केला तर तुम्हाला हे दिसणार नाहीत माझ्या video. असंख्य व्हिडिओमध्ये माझी video कुठे तुम्हाला दिसणार नाही आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तर येईल, त्याच्यामुळे तुम्हाला माझे video पाहायला मिळेल आणि माझ्या चॅनलचं नाव पण तुमच्या लक्षात राहणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा तुम्ही चॅनलला आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि एक कमेंट करा, म्हणजे तर तुम्ही रोजच माझ्या video पाहाल. त्यासाठी कोणती फी नाही आहे, काही नाही आहे, अगदी फ्री आहे हे. हे खाली बघा, तुम्हाला आता दिसतंय ना खाली सबस्क्राईब, त्याच्यावरती क्लिक करा फक्त. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक बेल साईन दिसेल, त्याच्यावर पण क्लिक करा. झालं सबस्क्राईब. इतकं सोपं आहे ते, काही अवघड नाही आहे ते. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करावं लागेल आणि तुम्हाला रोज रोज नंतर सबस्क्राईबवरती क्लिक करायची गरज नाही, कारण तुमच्यासाठी तो ऑप्शन येणार नाही जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल. एकदा सबस्क्राईबवर क्लिक केलं असेल तर तुम्हाला रोज असं सबस्क्राईब ऑप्शन खाली दिसणारच नाही आहे, कारण तुम्ही हे सबस्क्राईब केलेलं असतं चॅनलला म्हणून. जे नवीन असतात त्यांच्या ते video पाहताना त्यांच्या खाली असं खाली माझ्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं बटन ॲक्टिवेट दिसतं डार्क कलरचं. आणि तुम्ही असेच दुसऱ्या video असताना त्यांना पण सबस्क्राईब करत राहा, video पाहत राहा सर्वांचे, माझे, सर्वांचे जे आवडतील ते.